आज rathasaptami आहे, म्हणजे चक्क सूर्याचा जन्मदिवस. पृथ्वीला सतत प्रकाश आणि ऊर्जा देणारा सूर्य कधीतरी निस्तेज झाला असेल, मंद झाला असेल, या गोष्टीवर विश्वास बसत नाही. पण महाभारतातल्या उद्योग पर्वात अशी एक कथा आहे की कुंतीचा पुत्र असणाऱ्या कर्णाला सूर्यदेवानं कवच कुंडल जन्मताच दिली होती. पण ब्राह्मण वेशात आलेल्या इंद्राला दानशूर कर्णानं ती देऊन टाकली. पण पुढे जेव्हा महाभारताच्या युद्धामध्ये कर्णाच्या रथाचं चाक जमिनीत रुतून बसलं, तेव्हा ना त्याच्याकडं शस्त्र होतं ना कवच कुंडल. कृष्णाच्या आज्ञेवरून मग अर्जुनानं या निशस्त्र असलेल्या कर्णाचा वध केला. कर्णाचा मृत्यू हा काही फक्त एका योद्ध्याचा मृत्यू नव्हता, तर मूळ महाभारताच्या ग्रंथात असं म्हटलंय की ज्या क्षणी कर्णाचा मृत्यू झाला त्या क्षणी आकाशातल्या सूर्याचं तेज देखील मंदावलं, तो निस्तेज झाला. या ठिकाणी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, पण त्या अगोदर एक सांगतो की महाभारताचा हा मूळ ग्रंथ जर तुम्हाला मूळ त्याच्या 18 अध्यायानिशी वाचायचा असेल तर कोल्हापूरच्या महाराष्ट्र ग्रंथ भांडारानं प्रकाशित केलेला आणि प्राचार्य दसनूरकरांनी लिहिलेला हा महाभारताचा 2 खंड असलेला ग्रंथ तुम्ही जरूर वाचला पाहिजे आणि तो तुमच्या संग्रही देखील असला पाहिजे. व्यास मुनींनी लिहिलेलं हे महाभारत मराठीत वाचायची ही एक पर्वणीच आहे. तुम्हाला हे पुस्तक जर हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही ते मागवू शकता. आता तुम्हाला एक दुसरा प्रश्न विचारतो, कर्णाच्या मृत्यूनंतर सूर्याचं तेज कमी का झालं? म्हणजे सूर्याचंच का? कमेंटमध्ये उत्तर द्या.